अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ स्वामी भक्तांनो, स्वामी आपल्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी मनापासून प्रार्थना. देव तुम्हाला म्हणत आहे, पुढील 5 मिनिटे शांतपणे ऐका आणि तुमचे काम झाले म्हणून समजा. मी तुम्हाला तुमच्या जीवनासाठी खूप खास आशीर्वाद देण्यासाठी आलो आहे. हा संदेश पूर्णपणे ऐका, कारण या संदेशामध्ये तुमचे भाग्य बदलण्याची शक्ती आहे. हा संदेश वागल्यास तुम्ही तुमच्यासाठी असे खास आशीर्वाद कमवू शकता. जर तुमचा देवावर विश्वास असेल तर आत्ताच कमेंटमध्ये हो स्वामी आईवर विश्वास आहे असे टाईप करा. व्हिडिओला लाईक करा. आज तुम्ही निवडलेला नंबर झाले देव तुम्हाला काही मार्गदर्शन करणार आहेत. या संधीचा उद्देश फक्त तुमच्या हरलेल्या मनाला जागृत करा आणि तुमचं देवावरती विश्वास असून रोड करण्यास सांगा. जीवनात प्रत्येक परिस्थिती ही काही काळापुरतीच असते, मग ते दुःख असू दे किंवा सुख. कुठलाही वाईट प्रसंग असेल तर काही काळापूर्वीच असते. म्हणून जेव्हा आनंदाचे क्षण असेल तेव्हा खात्री करा की तुम्ही त्याचा पुरेपूर आनंद घ्याल आणि जेव्हा वाईट दिवस असेल तेव्हा लक्षात ठेवा, मनाला सांगा की हा क्षण, ही वेळ खूप काळ अशीच राहणार नाही. वाईट वेळेत भेच राहा, वेळेवर विजय मिळवा, त्यानंतर एक सुखाचा दिवस नक्कीच असेल. देव आज तुला म्हणतोय, सध्या तुमच्या आजूबाजूला सुरू असलेल्या गोष्टीकडे तुम्ही बारकाईने लक्ष देण्याची मला गरज आहे. शत्रू तुमच्या ओळखीच्या लोकांच्या तुमच्या क्षुल्लक आरोप आणि हल्ले करण्यासाठी वापर करत आहे. या हल्ल्याचा उद्देश तुमचे लक्ष विचलित करणे आणि तुम्हाला तुमच्या ध्येयापासून दूर करणे आहे, मनाची शांती भंग करणे आहे. फक्त ऐकू नका. जेव्हा तुम्ही फक्त ऐकून स्वतःमध्ये बदल नाही करत, तेव्हा तुम्ही एक फक्त स्वतःला फसवता. जेव्हा तुम्ही चुकीचे वागता स्वतःसोबत किंवा इतरांसोबत, जेव्हा तुम्ही फक्त स्वतःला फसवत असता. एकूण स्वतःमध्ये परिवर्तन करून न आणणे हे फक्त आरशात स्वतःचा चेहरा पाहण्यासारखे आहे. देवावर विश्वास असेल तर ठेवा. तुम्ही प्रार्थना करता म्हणून नाही कोणी सांगताय, तर देवाचे अनुभव तुम्ही स्वतः घेतले पाहिजेत. विश्वास असल्यास देव महान आहे असे टाईप करा. स्वतःच्या क्षमतांचा विश्वास ठेवा आणि कधीही हार मानू नका. आपल्या स्वप्नांच्या प्रती अडून राहा आणि ते साकार करण्यासाठी सतत प्रयत्नशील राहा. स्वप्न हे तुमच्या आत्म्याची भाषा आहे. त्यांना जगण्याची संधी द्या आणि तुमच्या जीवनाचे खरे अर्थ शोधा. आयुष्यातील प्रत्येक अडथळा हा आपल्या ध्येयाची आणि आपल्या संकल्पनाची परीक्षा आहे. त्यांना सामोरे जाण्याची तयारी ठेवा. आपल्या सकारात्मक ऊर्जेने त्यांचा सामना करा. आपल्या जीवनाच्या प्रत्येक गोष्टीत सौंदर्य शोधा. सौंदर्य हे आपल्या आत्म्याला उज्ज्वल आणि आनंदी बनवते. देव तुम्हाला म्हणत आहे, आता तो ऋतू आला आहे जेथे सर्व काही तुमच्या भल्यासाठी कार्य करेल. माझ्याकडे तुमच्या जीवनासाठी एक खूप सुंदर योजना आहे. तुमच्यासमोर आलेल्या संधीमध्ये विश्वासाने पाऊल टाक. तुम्ही चमत्कारी हंगामात पाऊल टाकणार आहात. तुम्ही ज्या वाईट प्रसंगातून गेला आहात त्या प्रसंगांनी तुम्हाला एवढे मजबूत केले आहे. तुम्हाला कठीण प्रसंगात न हरता पुढे जाण्याची ताकद दिली आणि त्या प्रसंगातून आता तुम्हाला प्रत्येक प्रसंग सहजपणे पार करायला माझी आशीर्वाद तुमच्यासोबत आहे. माझा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि मी आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी तयार आहे असे टाईप करा. हा संदेश तुमच्या प्रियजनांना शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कुणाचे तरी जागृत मन होईल. यशस्वी व्हायचे असेल तर सर्वात पहिले आपल्या स्वतःवर विश्वास ठेवायला हवा.
अडचणींना सामोरे जाताना नेहमी पॉझिटिव्ह राहा. त्याच तुमच्या यशाची किल्ली आहे. स्वप्न पहा आणि ते पूर्ण करण्यासाठी कठोर परिश्रम करा, कारण कठोर परिश्रमाशिवाय काहीच मिळणार नाही. आपल्या आत्मविश्वासाने आणि दृढ निश्चयाने आपण कोणतेही शिखर करू शकता. आयुष्यात चढ उतार येतातच, पण तुमच्या उत्साह आणि आत्मविश्वास कधीच कमी होऊ देऊ नका. आजची मेहनत उद्याचे यश आणते, म्हणूनच कधीही हार मानू नका. सकारात्मक विचार आणि सतत कठोर परिश्रम हेच यशाचे मूलमंत्र आहे. आयुष्य ही एक सुंदर प्रवास आहे. प्रत्येक क्षणांचा आनंद घ्या आणि नेहमी पुढे चालू ठेवा. आपल्या स्वप्नावर कधीही शंका करू नका. तुमच्यात ते साकार करण्याची ताकद आहे. आपल्या अपयशांपासून शिकून त्यांना आपल्या यशाची शिडी बनवा. देव आज तुम्हाला म्हणत आहे, माझ्या मुला, तू खूप काळजी करत आहेस. मी कोण आहे हे लक्षात ठेवा. माझ्यासाठी फार कठीण काहीही नाही. तुम्हाला ते दिसत नसेल, पण मी तुमच्यासाठी सर्व काही नियोजित केले आहे. येणारा महिना तुमच्यासाठी मोठा महिना असेल. तुम्हाला अनपेक्षित आशीर्वाद प्राप्त होतील. हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.